नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी विज्ञानाचा स्वाध्याय पाहणार आहोत. धडा पहिला नैसर्गिक संसाधने, हवा, पाणी आणि विज्ञान या धड्याचे आपण आज सर्व स्वाध्याय पाहणार आहोत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, काही विद्यार्थ्यांकडे गाईड नसतात, त्यांना प्रश्न उत्तर लिहिण्यात अडचणी येतात, म्हणून आपण हे व्हिडिओ बनवायला सुरुवात केली आहे. तर तुमच्या सर्व पूर्ण अभ्यासक्रमाची उत्तरे, प्रश्नाची उत्तरे, पाठ धड्या पाठीमागील जे प्रश्न येतात त्या प्रश्नाची उत्तरे आपण व्हिडिओमार्फत तुम्हाला देणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि सर्व धड्यांची प्रश्न उत्तरे पहा. तसेच आपल्या चॅनलमध्ये पाचवीचं गणितही शिकवलेले व्हिडिओ खूपच सोप्या पद्धतीत आहेत, तेही तुम्ही नक्की पहा. चला तर मग प्रश्न उत्तर कसे लिहायचे, काय काय उत्तरं आहेत ते पाहूयात पहिल्या धड्याचे. तर प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. तर अ आहे, ओझोन वायूचा थर सूर्यापासून पृथ्वीवर येणारी डॅश डॅश किरणे शो शोषून घेतो. तर त्याचं उत्तर आहे अतिनील किरणे. पृथ्वीवर गोड्या पाण्याचा एकूण डॅश डॅश टक्के साठा उपलब्ध आहे. तर त्याचं उत्तर आहे झिरो पॉईंट झिरो तीन टक्के. ई मृदेमध्ये डॅश डॅश व डॅश डॅश घटकांचे अस्तित्व असते. जैविक व अजैविक घटकांचे अस्तित्व असते. पहा विद्यार्थी मित्रांनो, मी जे ज्या स्पीडनं वाचत आहे त्या स्पीडनं तुम्हाला लिहिणं होत नसेल तर तुम्ही व्हिडिओ थांबवून त्या प्रश्नाचे उत्तर लिहून पुढचा व्हिडिओ पाहू शकता. प्रश्न दुसरा, असे का म्हणतात? अ ओझोन थर पृथ्वीचे संरक्षक कवच आहे. तर त्याचं उत्तर आहे, वातावरणाच्या स्थितांबर या थराच्या खालच्या भागात ओझोन वायूचा थर आढळतो. सूर्यापासून येणारी अतिनील किरणे स सजीवांसाठी हानिकारक असतात. ही अतिनील किरणे ओझोन वायूचा थर शोषून घेतो, त्यामुळे पृथ्वीवरील स सजीवां रक्षण होते. म्हणून ओझोन थर हा पृथ्वीचे संरक्षण कवच आहे. आ पाणी हे जीवन आहे असं का म्हणतात? त्याचं उत्तर आहे, पाण्याशिवाय या पृथ्वीवर कोणताही सजीव जगू शकत नाही. पाण्यां प्राण्यांमधील रक्त, वनस्पतींमध्ये असणारी रसद्रव्ये यामध्ये देखील पाण्याचे प्रमाण सर्वाधिक असते. कोणत्याही सजीवाला पाण्याशिवाय जीवनात राहणे शक्य नाही, म्हणून पाण्याला जीवन असे म्हणतात. पुढचा प्रश्न ई समुद्राचे पाणी पिण्यायोग्य नसते तरी उपयुक्त आहे. समुद्रातील पाण्याचे बाष्पीभवन झाल्यामुळे पाऊस पडतो. मासेमारी, हवामान, पाऊस तसेच संपूर्ण ऋतुचक्र हे समुद्रा समुद्रावरच अवलंबून असते. समुद्राच्या पाण्यात अनेक जलचर असतात. यापैकी काही मासे, शिंपले यांसारखे जल जलचरांचा उपयोग माणूस अन्न म्हणून करतो. समुद्रकिनाऱ्यावर राहणाऱ्या लोकांचे मासेमारीने मासेमारी हे उपजीविकेचे साधन आहे. मीठ, आयोडीन आणि इतर काही खज खनिजे ही समुद्राच्या पाण्यापासून मिळवली जातात. समुद्रातूनच जलवाहतूक केली जाते. आज समुद्राच्या पाण्यापासून पिण्यायोग्य पाणी बनवण्याचे तंत्रज्ञान विकसित झाले आहे. म्हणून समुद्राचे पाणी पिण्यायोग्य नसले तरी उपयुक्त आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न तिसरा, काय होईल ते सांगा. अ. मृदेतील सूक्ष्मजीव नष्ट झाले. उत्तर आहे, मृत वनस्पती आणि प्राणी यांच्या अवशेषांचे विघटन मृदेतील सूक्ष्मजीव करीत असतात. तसेच काही सूक्ष्मजीवांमुळे खडकाचा अपक्षय होतो. जर मृदेतील सारे सूक्ष्मजीव नसत नसते नसत झाले तर विघटन आणि अपक्षय या दोन्ही प्रक्रिया थांबतील. सूक्ष्मजीव नष्ट झाल्याने त्यापासून तयार होणारी कृत्रिम मृदा तयार होणार नाही. आ. तुमच्या श परिसरात वाहने व कारखान्यांची संख्या वाढली. उत्तर, वाहने तसेच कारखाने यांमध्ये जीवाश्म इंधनाचा वापर केला जातो. ही जीवाश्म इंधने जाळल्याने त्यांतून हवेत घातक घटक सोडले जातात. Nitrogen, carbon dioxide, sulphur dioxide, carbon mono monoxide यांसारख्या विषारी वायूंमुळे पर्यावरणावर आणि मानवी आरोग्यावर विपरीत परिणाम घडून येतो. कारखान्यातून आणि वाहनातून बाहेर पडणारा धूर थेट वातावरणातील हवेत मिळ मिसळतो. त्यामुळे हवेतील हवेतील घटकांचा स समतोल बिघडतो. यालाच वायू प्रदूषण असे म्हणतात. वाहने आणि कारखान्यांची संख्या वाढल्याने परिसरातील वायू प्रदूषणामध्ये वाढ होत होईल. पुढचा प्रश्न ई. पिण्याच्या पाण्याचा संपूर्ण साठा संपला. उत्तर, पाण्याशिवाय या पृथ्वीवर कोणताही सजीव जगू शकत नाही. त्या प्राण्यांमधील रक्त, वनस्पतींमध्ये असणारी रसद्रव्ये यामध्ये देखील पाण्याचे प्रमाण सर्वाधिक असते. कोणत्याही सजीवाला पाण्याशिवाय जीवनात राहणे शक्य नाही. म्हणून पाण्याला जीवन असे म्हणतात. पृथ्वीवरील पाण्याचा साठा संपला तर पृथ्वीवरील सजीव सृष्टीचे अस्तित्व संपुष्टात येईल.
पुढचा प्रश्न, प्रश्न चौथा, सांगा मी कोणाशी जोडी लावू? अ गट, ब गट आणि उत्तरे. ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड, बास बाष्प, सूक्ष्मजीव, वनस्पती व अन्न निर्मिती, ज्वलन, पाऊस, मृदेची निर्मिती. तर ऑक्सिजनची जोडी पाऊस यासोबत लावू शकतो, तर उत्तरामध्ये इथं पुढं पाऊस येईल. कार्बन डायऑक्साईडची जोडी आपण मृदेची निर्मिती यासोबत आहे, तर इथं उत्तर आपण मृदेची निर्मिती असं लिहायचं आहे. बाष्प याची जोडी आपण वनस्पती व अन्न निर्मिती यासोबत लावतो, तर त्या आपल्याला उत्तर लिहायचं आहे पुढं. सूक्ष्मजीव याची जोडी आपण ज्वलन यासोबत लावतो, तर आपल्या जोड्या झालेल्या आहेत. प्रश्न पाचवा, नावे लिहा. अ जीवावरणाचे भाग. उत्तर वनस्पती आणि प्राणी. आ मृदेचे जैविक घटक. उत्तर सूक्ष्मजीव, उंदीर, कीटक, घुशी. ई जीवाश्म इंधन. उत्तर पेट्रोल, डिझेल, रॉकेल. ई हवेतील निष्क्रिय वायू. उत्तर अर्गॉन, हेलियम, झेनॉन, निऑन. उ ओझोनच्या थरास घटक असणारे वायू. उत्तर क्लोरोफ्लुरोकार्बन आणि टेट्राफ्लोराईड. पुढचा प्रश्न, प्रश्न सहा, खालील विधाने चूक की बरोबर हे सांगा. अ जमीन आणि मृदा एकच असते. उत्तर आहे चूक. आ जमिनीखाली असणाऱ्या पाण्याच्या साठ्याला भूजल म्हणतात. उत्तर बरोबर. ई मृदेचा पंचवीस सेमी जाडीचा थर तयार होण्यास सुमारे एक हजार वर्ष लागते. उत्तर चूक. ई रेडॉनचा वापर जाहिरातींसाठीच्या दिव्यात करतात. उत्तर चूक. पुढचा प्रश्न, प्रश्न सातवा, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दांत लिहा. अ मृदेची निर्मिती कशी होते हे आकृती काढून स्पष्ट करा. उत्तर आहे, जमिनीवरील मृदेची निर्मिती ही नैसर्गिक प्रक्रियेतून होते. ऊन, वारा व पाऊस यांपासून निर्माण होणाऱ्या उष्णता, थंडी व पाण्यामुळे मूळ खडकांचे तुकडे होतात. त्यापासून खडे, वाळू आणि माती निर्माण होते. या घटकांमध्ये सूक्ष्मजीव, कृमी, कीटक आढळतात. उंदीर, घुशी यांसारखे प्राणी आणि झाडांची मुळे यामुळे खडकांचा अपक्षय होतो. मृ मृदा निर्मिती होण्याची ही प्रक्रिया मंद गतीने सुरू असते. परिपक्व मृदेचा दोन पॉईंट पाच सेमीचा थर तयार होण्यासाठी सुमारे हजार वर्षे लागतात.
आ. पृथ्वीवर सुमारे एकाहत्तर टक्के भाग पाण्याने व्यापलेला असून देखील पाण्याची कमतरता का भासते? उत्तर आहे, पृथ्वीच्या एकूण पृष्ठभागापैकी सुमारे एकाहत्तर टक्के इतका भाग हा पाण्याने व्यापला आहे. एकाहत्तर टक्के या एकूण पाण्यापैकी सुमारे सत्त्याण्णव टक्के इतके पाणी हे समुद्रामध्ये सामावले जाते. समुद्राच्या पाण्याची क्षारता जास्त असल्याने त्याचा वापर दैनंदिन जीवनात करता येत नाही. दोन पॉईंट सात टक्के इतके पाणी बर्फाच्या स्वरूपात आणि भू भूगर्भात सामावलेले आहे. फक्त झिरो पॉईंट तीन टक्के इतकेच गोडे पाणी पृथ्वीवर उपलब्ध आहे. त्यामुळे वाढती लोकसंख्या आणि जागतिक तापमानवाढ यामुळे गोड्या पाण्याचे स्रोत स्रोत अपुरे पडल्याचे पाण्याची कमतरता जाणवते. म्हणून पृथ्वीचा एकाहत्तर टक्के भाग पाण्याने व्यापला असलं असेल तरीही पाण्याची कमतरता जाणवते. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, यासारखंच पुढील सर्व पाठांचे, सर्व धड्यांचे धड्यांखालील प्रश्न उत्तर पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि पुढचेही आपले सर्व व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या काही डाऊट असतील, तुम्हाला एखाद्या विषयावर व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, आपण त्या व्हिडिओ त्या विषयावर व्हिडिओ बनवू. धन्यवाद.